नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं nikhil Mandavkar YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण निघालो मित्रांनो varlikolivada. तर आज तिकडे जाण्याचा उद्देश असा आहे की तिकडे आपल्या भावकीची meeting आहे आज मित्रांनो. त्यानिमित्त आपण आज तिकडे चाललो आहे. आपले सर्व भावकीची मंडळी पण तिकडे येणार आहेत. बबलूदाच्या घरी आपण चाललो आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आपण आता डायरेक्ट भेटूया तुम्हाला दहिसर स्टेशनला. तर फायनली आता आम्ही दहिसर स्टेशनला पोहोचलो आहे. तिकीट काढूया आता आपण. तर फायनली ट्रेन आली मित्रांनो, चर्चगेट फास्ट. त्याच्यामधून आपण आता चढूया वरती आणि आपण जाऊया दादरला. तिकडे बघूया आपले कोण भेटत आहेत. तर मंडळी आम्ही आता पोहोचलो दादरला. दादरला आता आम्ही पोहोचलोय. बस आली इकडे समोर, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही दादरवरून जातोय varlikolivada. बबलूदाच्या घरी जायचं आपल्याला. आता बस आली, ही बस पूर्ण भरली, दुसरी बस लगेच आली. तर आता आपण या बसमध्ये जाऊया. बघू शकता आम्ही, खूप ऊन लागतंय. किती वाजलेत बघा, 11 वाजून 53 मिनिटं झालेत. खूप ऊन लागतंय. जाऊया आता आपण या बसमध्ये बसूया. तिकीट काढले गजाने. तिकीटची काय अवस्था केली रे गजा तू हे?
अजून खाली.
मागे बसूया ना, कुठं बसूया? मागे बस.
दोनदारच आहे. मागे पूर्ण हे.
फायनली आम्ही बसमध्ये बसलो आता. एसी बस आहे, खूप मजा येते. गजा काम करूया, मागेच बसूया. मागे बसलो आता सर्व तिघे जण. बसलो इकडे varlikolivada. Gaja पुढे चाललाय, कारण की गजाला माहिती आहे. आम्ही दोनदा आलो होतो इकडे, तरी पण विसरलोय. दादा आणि मी इकडे मागे चाललो, गजा पुढे चाललाय. बघूया आता गावात गजाला माहिती आहे इकडून.
ऋतिक mandavkar आम्हाला घ्यायला आलेत. आपला भाव भेटला आपल्याला ऋतिक. तर आपण आता चाललोय बस स्टॉपला मागे उतरलो, तिथून 5 मिनिटावरती जाणार ऋतिक. तिकडून 5 मिनिटावरती आपलं घर आहे. तिकडे आपले सगळे भावकीचे मंडळी बसले आहेत, त्यांना भेटूया आपण आता आणि बघूया काय चर्चा करतो आपण सर्व. तर फायनली पोचलो आम्ही घरी. बघू शकता आपले मंडळी इकडे बसले आणि त्यांना आपल्याकडे दादा इकडे साजन.
ठीक आहे, चालेल.
तर meeting थोडा थोडा चालू होईल.
ए सौरभ काय बोलला?
हा आनंद.
शैलेश दादा आता आलाय, लेट आला शैलेश दादा.
मोबाईल घे ना, ते चार्जिंग लावलं मोबाईल घे ना.
संतोष दादा पण आलाय.
चार्जिंग मोबाईल लावले.
मयूर mandavkar एकदम मागे लागतायत. मयूर गणपतीची प्लॅनिंग चालली आहे. गणपतीसाठी ST करतायत.
सोमवारी काम करतील.
म्हणजे गणपतीला गावी जाण्यासाठी ST करतायत, त्याचा प्लॅन चालू आहे आता,
सोमवारी रात्री.
त्याचा विषय चालू आहे आता. गणपतीला गावी कोण कोण जाणार, ST book करायची का, हा विषय चालू आहे.
पण तुमची सर्वांची तयारी आहे काय? नंतर मग काय करतात, गाडी जेव्हा येते ना तेव्हा तुम्ही काय सांगतात, नाही मी ट्रेनने जाणार आहे, माझ्या इकडे आहे, काय झालं तरी आपण 100-200 विचार करतो, पण गडबड होते म्हणजे गाडीची बुकिंग
नाव टाकलं ना कॅन्सल नाही करायचं. नाही, व्यवस्थित तरी जाऊ ना आपण.
आधी त्यांनी मी तिकडे सर्व विचारून आलो, सगळं फायनल झालं, नंतर बोलतात नाही अर्धे गाडीत जाणार आहे, अर्धे
मी पण माझा पण बसने आहे.
हे ते करू नको, ते आपले ऑप्शनला
नाही तरी 50ची भर असायला पाहिजे ना, तर आपण करू शकतो.
तू असं करून जरी ते मेसेज जरी फॉरवर्ड केलास ना तरी सीट होतील, असं काय नाही, सीट व्हायच्या होतील, कारण ना,
सीट होतील. पण आपला उद्देश काय की आपली माणसं आपली पोहोचली पाहिजे.
बरोबर.
पहिला आहे ना मध्ये विचारू परेलला, रेट काढा, त्यानंतर कसं ते विचारू.
रेट काढायला
ते सीझन जवळ आला की आता असं नाही.
चालू देऊ दे, पण विचारू एकदा, हा विचार.
mandavkar बंधू आयोजित एक जनरल सभा आयोजित केली होती. तर आज जेवढे उपस्थित आपले सभासद आहेत त्या सर्वांचे खूप खूप आभार. त्यानंतर आपले संतोष दादा, ते सुद्धा आपल्याला दरवेळेस जेव्हा आपली meeting असते, गावी असो किंवा मुंबईला असो, ते आपल्याला नेहमी सपोर्ट करत असतात. तर त्यांचेसुद्धा पुण्यावरून इथे ते आज आपल्या मीटिंगसाठी आलेले आहेत, तर त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. त्यानंतर आपले अण्णा, ते सुद्धा आपले आजारी होते मागे काही महिने, तरी ते सुद्धा आपल्याला वेळोवेळी खूप खूप सपोर्ट करत असतात. खूप आपल्या म्हणजे जे काय आपल्या जी काय तरुण पिढी आहे त्यांना नेहमीच त्यांच्या पाठीशी उभे असतात. त्यांचासुद्धा आज वाढदिवस आहे, त्यांनासुद्धा आज खूप खूप शुभेच्छा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर आपले अनंतांना त्यांचेसुद्धा खूप खूप आभार. ते सुद्धा आपल्या सर्वांच्या पाठीशी उभे असतात. खूप जे काय आपली पोरं जे काय काही करतील, क्रिकेट असो काही असो, कुठल्याही क्षेत्रात पुढे जात असतील तर त्यांचा नेहमीच आपल्या या दोघांचा नेहमीच आपल्याला पाठिंबा असतो. तर त्यांचा आपण एक छोटासा सत्कार करत आहोत. तर आपले अध्यक्ष आहेत राजादादा, त्यांना त्यांच्या हस्ते आपल्या पांड्यांना त्यांचा एक छोटासा सत्कार करत आहोत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
कुठे एकाने सांगा रे.
त्यांचा सुद्धा सत्कार आपण आपले संतोष दादा यांच्या हस्ते करत आहोत. तसेच आपले संतोष दादा हे आपल्याला पुण्यावरून आपल्या meeting साठी आले, तर त्यांचा सुद्धा खास सत्कार आपले उपाध्यक्ष शैलेश दादा यांच्या हस्ते करायचा आहे.
तिकडून.
मंडळाकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अनंत अजित.
आणि आनंद अजित, तुम्हाला दोघांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
पुढील वाटचाली.
वाढदिवसासाठी आम्ही उत्सुक आहोत तुमच्या.
पुढील वाटचालीसाठी.
आनंद आणि अजित.
नवीन.
चला घ्या तुम्ही एक तरी घ्या.
तुम्ही हा कापा दोघांनी, तुम्ही दोघांनी तो कापा.
आणि हे दोघे.
तुम्ही कापा, मी बघू नंतर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.
व्यवस्था करून दिली, जेवणाची आणि जागेची व्यवस्था केली, त्याबद्दल आपल्या मंडळाकडून त्यांचे खूप खूप आभार. सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. असेच येत राहा.
आपले नाणीने आम्हाला जेवण केलं सर्वांनी. meeting होत्या अण्णांच्या घरी, आता जेवण आहे तिकडे. अण्णा नानी काय ऋतिक.
ते काय पाहिजे?
तर जेवण इकडे आहे या घरामध्ये. जेवण केलं होतं नानीने सर्वांसाठी आपल्या. इकडे जेवण आहे, या घरामध्ये जेवण आहे आपल्या सर्वांसाठी.
याला घ्यायचं होतं, तुम्ही येत
नाही, त्या गजाला बहुतेक टाइम लागेल.
गजाला.
फायनली meeting वगैरे झाली आहे आमची. आम्ही आता निघतोय घरी. सर्व निघाले मंडळी घरी जाते. बस पण आली आहे. तर आता आम्ही घरी निघतोय सर्व. तर फायनली आम्ही बसमधनं उतरलोय आता.
दादर वेस्टला आम्ही आता उतरलो. तर फायनली मित्रांनो घरी पोचलो मी आता. तर आता 4:30 वाजले आहेत. सकाळी आम्ही 11 वाजता निघालो होतो, 4:30 वाजता घरी पोचलो मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडला असेल मित्रांनो तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो, कमेंट करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.